उद्यम नगरी अशी ख्याती असणाऱ्या Kolhapur आतील उद्योजकांना सध्या विविध समस्यांना तोंड द्यावं लागतंय. याबाबत संसदेत आवाज उठवून त्या मार्गी लावण्याचा मनोदय खासदार धनंजय महाडिक यांनी आज व्यक्त केला. कोल्हापूर इंजिनिअरिंग असोसिएशनच्या वतीनं आयोजित ब्रेकफास्ट पे चर्चा या अभिनव उपक्रमात ते बोलत होते. जिल्ह्यातील उद्योजक येत्या लोकसभा निवडणुकीत खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील अशी ग्वाही असोसिएशनचे अध्यक्ष नितीन वाडीकर आणि मानद उपाध्यक्ष अतुल आरवाडे यांनी दिली.
खासदार धनंजय महाडिक हे मिसळ पे चर्चा, ब्रेकफास्ट पे चर्चा या उपक्रमातून जिल्ह्यातील सर्वच घटकांशी थेट संवाद साधतायत. त्या माध्यमातून या घटकांच्या समस्या समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी आपला कृती आराखडा, नियोजन याबाबत माहिती देत आहेत. गेल्या 4.5 वर्षात स्थानिक पातळीपासून देश पातळीपर्यंतचे 1155 प्रश्न खासदार महाडिक यांनी केंद्रीय पातळीवर उपस्थित केलेत. त्यांच्या या कामगिरीची दखल घेऊन सलग तिसऱ्यांदा त्यांना संसदरत्न पुरस्कारानं सन्मानित केल्यामुळं जिल्ह्याचं नाव देशात उंचावलंय. म्हणूनच खासदार महाडिक यांना सर्वच स्तरातून उत्स्फूर्तपणे पाठिंबा जाहीर होतोय. आज कोल्हापूर इंजिनिअरिंग असोसिएशननं खासदार धनंजय महाडिक यांच्या समवेत मिसळ पे चर्चा हा उपक्रम आयोजित केला होता. असोसिएशनचे अध्यक्ष नितीन वाडीकर, मानद उपाध्यक्ष अतुल आरवाडे यांच्यासह असोसिएशनचे सर्व संचालक मंडळ आणि मान्यवर उद्योजकांनी खासदार महाडिक यांचा संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मान केला. वाडीकर यांनी जिल्ह्यातील उद्योजकांना सध्या भेडसावणाऱ्या समस्यांचं सविस्तर विवेचन केलं. यामध्ये जिल्ह्यातील औद्योगिक वसाहती सुधारण्यासाठी विशेष पॅकेज द्यावं, FSI वाढवून द्यावा, वीज दर वाढ रद्द करावी, विमानसेवा पूर्ण क्षमतेनं अखंडपणे सुरू ठेवावी, ESI hospital पूर्ण क्षमतेनं सुरू करावं यांच्यासह अन्य मागण्या खासदार महाडिक यांच्यासमोर मांडल्या. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी Kolhapur चा रेल्वे प्रश्न, हवाई सेवा, ESI hospital, passport कार्यालय, पर्यायी शिवाजी पूल, महिलांची सुरक्षा यासह अन्य प्रमुख प्रश्न मार्गी लावण्यासाठी केंद्रीय स्तरावर केलेल्या अथक प्रयत्नांची माहिती दिली. 4 दिवसापूर्वी विमानतळाची संरक्षण भिंत विरोधकांनी केवळ राजकीय द्वेषातून पाडल्याबद्दल खंत व्यक्त केली. उद्योजकांच्या सर्व मागण्या मार्गी लावण्याला आपलं प्राधान्य राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. अध्यक्ष नितीन वाडीकर यांनी असोसिएशनच्या माध्यमातून येत्या लोकसभा निवडणुकीत खासदार महाडिक यांच्या पाठीशी राहू अशी ग्वाही दिली.
दुसरा एक प्रश्न मांडलेला होता तर Kolhapur च्या उद्यमनगरातील FSIचा. FSI हा त्यांनी वाढवून देण्याचं चर्चा करतो आणि कबूल केलेलं आहे की त्याच्यावर हा प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच ते प्रयत्न करतील. खासदार साहेबांच्या इंजिनिअरिंग असोसिएशन आम्ही सर्व सर्व मागं आहोत. त्यांचं जे काय काम आहे त्याच्या ते कर्तबगार खासदार आहेत, चांगले संसदपटू आहेत, त्यामुळं आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा ते पूर्ण करतील अशी नक्कीच आशा आहे. आम्ही सर्व त्यांच्या मागं आहोत, त्यांच्या पाठीशी आहोत.
असोसिएशनचे संचालक कमलाकांत कुलकर्णी, बाबासाहेब कोंडेकर, हिंदूराव कामते, बाबूभाई हुदली, भरत पाटील यांनीही यावेळी झालेल्या चर्चेत भाग घेतला. उद्यमनगरातील जयशिवराय मित्रमंडळाचे पदाधिकारी पांडुरंग पाटील, स्वप्नील गायकवाड, सचिन मुदगल, संदीप देसाई, संजय दळवी, रवींद्र सुतार, विकी मोरे यांनी खासदार महाडिक यांचा सत्कार करून त्यांना पाठिंबा जाहीर केला. यावेळी उद्योजक प्रसन्न तेरदाळकर, हर्षद दलाल, संगीता नलवडे, मुबारक शेख, सुभाष चव्हाण, अशोक जाधव, राजेंद्र देशिंगे, पृथ्वीराज कटके, अशोक सुतार यांच्यासह मान्यवर उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चर्चेनंतर सर्वांनीच उद्यमनगरातील अमोल गुरव यांच्या लक्ष्मी हॉटेलमधील चटकदार चमचमीत मिसळ आणि खमंग खुसखुशीत कांदा भजीचा आस्वाद घेतला.